सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. आज आपण gp app मध्ये माहिती कशी भरायची याबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत. हे ॲप पूर्णपणे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या मोबाईलमध्ये दिसेल. यामध्ये माय स्कूल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक हिअरवर क्लिक करून आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे आता आपल्याला लीप एक आणि दोन हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण एक दोनसाठी माहिती भरणार आहोत का तीन ते पाचच्या वर्गासाठी माहिती भरणार आहोत का आपण सहा ते आठच्या वर्गासाठी माहिती भरणार आहोत हे आपल्याला ठरवायचं आहे. एकाच मोबाईलवरून आपल्याला आपल्या शाळेतील सर्व वर्गांची माहिती भरता येते. एक ते दोन यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपली शाळा सिलेक्ट करून घ्यावी लागेल. खाली जे आपल्याला प्लसचं चिन्ह दिसतंय तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर काही प ऑप्शन दिसतील. या ऑप्शनमध्ये आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. एस ए टी असं टाकल्यानंतर सातारा असं पूर्ण नाव खाली येतं, त्यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण जर नाव स्वतः टाईप केलं तर इनव्हॅलिड असं येतं, त्यामुळे खाली येणाऱ्या ऑप्शनवर क्लिक करूनच आपल्याला संपूर्ण माहिती भरावी लागेल. आपला ब्लॉक आणि आपलं केंद्र क्लस्टर हे भरल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा यू डायस क्रमांक या ॲपमध्ये भरायचा आहे. त्यामुळे आपल्या शाळेची नोंदणी आपण एक ते दोन या वर्गासाठी करू शकतो. ही माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर आपल्या शाळेचं जे नाव दिसतंय या नावावर आपल्याला क्लिक करून सेव्ह या बटनावर क्लिक करावं लागेल. म्हणजे या ॲपमध्ये आपली शाळा एक ते दोन या वर्गासाठी आपण सेव्ह केलेली आहे.
आत्ता आपण आपली शाळा एक ते दोन या वर्गासाठी सिलेक्ट केली, पण हीच पद्धत आपल्याला तीन ते पाचसाठी व सहा ते आठसाठी सुद्धा करावी लागेल. त्यामुळे आपल्याला आपल्या शाळेतील प्रत्येक वर्गाची माहिती भरता येईल. आपल्या शाळा भरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या वर्गासाठी चाचण्या भराव्या लागतील. यामध्ये टी म्हणजे टेस्ट, व्ही म्हणजे व्हेरिफिकेशन आणि ओ म्हणजे अदर्स. आता आपण टेस्ट कशी भरायची ते पाहूया. एक आणि दोन वर्गासाठी आपल्याला वेगवेगळ्या टेस्ट भरता येत नाहीत. टीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यात आपण पहिल्यांदाच टेस्ट भरत आहोत म्हणून बी एल म्हणजे बेसलाईनवर क्लिक करायचं. यानंतर आपण कोणत्या तारखेला चाचणी घेतली आहे ती तारीख सिलेक्ट करून घ्यायची आणि यानंतर आपल्या वर्गाचा जो पट आहे तो आपल्याला या ॲपमध्ये भरायचा आहे. जसं की तिसरीचा पट जर आपला चोपन्न असेल आणि चौथीचा पट त्रेचाळीस, तर तो पट आपल्याला भरून घ्यावा लागेल. आणि त्यानंतर खाली दिल्याप्रमाणे चोपन्नपैकी आपण किती मुलांची माहिती भरली, प्रारंभिक स्तरात आपली किती मुलं आहेत, हे आपण भर भरलेल्या मूल्यमापन तक्त्याप्रमाणे आपल्याला सर्व माहिती या ॲपमध्ये भरून घ्यायची आहे. जशी आपण मराठीची माहिती भरतो त्याचप्रमाणे आपल्याला गणित आणि इंग्रजी या तिन्ही विषयांची सुद्धा माहिती भरून घ्यावी लागेल. तिसरीच्या वर्गाखालीच आपल्याला तिसरीची माहिती व चौथीच्या वर्गाखाली आपल्याला चौथीची माहिती या ॲपमध्ये भरावी लागेल. याचप्रमाणे जर आपल्याकडं पाचवीचा वर्ग असेल तर त्याही वर्गाची माहिती आपल्याला भरून घ्यावी लागेल. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला खाली सेव्ह हे बटन दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या वर्गाची भरलेली माहिती सेव्ह होते. आपण लोकेशनही या ॲपमध्ये ऑन करू शकतो. संपूर्ण माहिती जशी आपण तिसरी ते पाचवीच्या वर्गांची भरली याचप्रमाणे हीच माहिती आपल्याला पहिली आणि दुसरीच्या वर्गाची सुद्धा या ॲपमध्ये भरून घ्यायची आहे व संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करून आपल्याला आपण भरलेली माहिती सेव्ह करायची आहे. अशा पद्धतीने आपण या gp ॲपमध्ये आपल्या शाळेतल्या मुलांची संपूर्ण माहिती भरू शकतो.